नमस्कार, A to Z update Atharva creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. P M आवास योजना या योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत, तर पात्रतेसंबंधात हे बदल असणार आहेत. तर पाहूया काय असेल ह्या योजनेची पात्रता. गेल्या अनेक वर्षापासून देशात पंतप्रधान आवास योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना स्वतःचे हक्काचे घर बांधण्यासाठी सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. आतापर्यंत या योजनेचा लाखो लोकांना फायदा झालेला आहे. दरम्यान सरकारने या योजनेत नुकताच महत्त्वाचा बदल केला आहे. या बदलामुळे पंतप्रधान आवास योजनेची व्याप्ती आणखी वाढणार असून त्याचा लाखो लोकांना फायदा होणार आहे. अनेक अर्जदार यासाठी अपात्र ठरायचे. सरकारने ग्रामीण भागासाठी राबविल्या जाणाऱ्या पंतप्रधान आवास योजनेत काही बदल केले आहेत. या बदलामुळे आता ग्रामीण भागातील नागरिकांना स्वतःचे घर बांधण्यास चांगलीच मदत होणार आहे. या योजनेतील एका नियमामुळे अनेक अर्जदार अपात्र ठरवले जायचे. मात्र या सरकारने या नियमात महत्त्वाचा बदल केला आहे. त्यामुळे आता संबंधित नियमामुळे अपात्र ठरणारे अर्जदार आता पात्र ठरविले जाणार आहेत. सरकारने नेमका काय बदल केला आहे तो पाहूया. तर पंतप्रधान आवास योजना ग्रामीण या योजनेची सुरुवात दोन हजार पंधरा साली करण्यात आली. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरीब स्वतःचे घर बांधण्यासाठी सरकारकडून पैसे देण्यात आले. सरकारने आता या योजनेच्या नियमात बदल केला आहे. एखाद्या अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये असेल, तसेच त्याच्या घरी लँडलाईन फोन असेल किंवा संबंधित अर्जदाराच्या घरी दुचाकी, फ्रीज असले तरीही त्याचा अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे. त्याचा अर्ज बाद ठरविले जाणार नाही. म्हणजेच आता घरी फ्रीज, दुचाकी, लँडलाईन फोन असला तरी अर्जदाराला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा अर्जदारांना अपात्र घोषित केले जाणार आहे. याआधी अर्जदाराचे मासिक उत्पन्न दहा हजार रुपये असले किंवा त्याच्या घरी दुचाकी असली की त्याला अपात्र ठरविले जायचे. या योजनेतनं आर्थिक मदत कशी दिली जाते? तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला एकूण एक लाख वीस हजार रुपये दिले जातात. ही रक्कम एकूण तीन टप्प्यात दिली जाते. पहिल्या टप्प्यात एकूण सत्तर हजार रुपये दिले जातात, तर दुसऱ्या टप्प्यात चाळीस हजार आणि तिसऱ्या टप्प्यात दहा हजार रुपये दिले जातात. सरकारने या योजनेत केलेल्या बदलाचे सर्वत्र स्वागत केले जात आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.